आपण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज अन्याया विरुद्ध जागृत दोन हजार पाचशे कार्यकर्त्यांचा सहभाग अपेक्षित नागपुरात आर एस एस रोड शो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आर एस एस शताब्दी वर्षाच्या तयारीत असून देशभरात शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे त्या संदर्भात सत्तावीस सप्टेंबर रोजी नागपुरात जिल्हास्तरीय रोड शो आयोजित करण्यात आलाय कार्यक्रमाचे ठळक मुद्दे दोन युवक सहभागी होऊ शकतात सहभागी युवकांना नियुक्त अधिकाऱ्याला सेल्फी पाठवणं बंधनकारक शहरातील विभागांमधील कार्यकर्ते एकत्र जमणार कस्तुरचंद पार्क हॉकी मैदान आणि यशवंत स्टेडियम येथून गट निघून बर्डी संकुलात पदयात्रा काढली जाणार आय टी क्षेत्रातील युवक व राजकीय कार्यकर्त्यांचाही समावेश विजयादशमी उत्सवाची वैशिष्ट्य देशभरात नव्वद हजार ठिकाणी विजयालक्ष्मी दशमी साजरी होणार लाखांहून अधिक कार्यकर्त्यांचा सहभाग अपेक्षित मुख्य सोहळा नागपूरच्या होणार असून मोहन भागवत शस्त्रपूजन करून मार्गदर्शन करतील राष्ट्रपती रामनाथ कोविंद प्रमुख पाहुणे असतील विजयादशमी उत्सव दिनांक दोन ऑक्टोंबर रोजी कार्यकर्त्यांसाठी विशेष गणवेश उपलब्ध काळी टोपी पांढरा शर्ट खाकी पॅन्ट काळी बनियान रुमाल शूज आणि खाकी मोजे